ब्रेकिंग न्यूज आली आहे. तानसा नदीला अचानक धरणातून पाणी आल्याने नदी शेजारी असलेल्या शेतामध्ये 16 माणसे अडकल्याची घटना समोर आली होती. यानंतर NDRFकडून रेस्क्यू ऑपरेशन करून सुटका देखील करण्यात आली. रविवारी सकाळी 7च्या सुमारास वसई तालुक्यातल्या सायवनजवळ असलेल्या चाळीसपाडा येथे तानसा नदीजवळ असलेल्या शेतात शेतीच्या कामासाठी 16 माणसे गेली होती. मात्र शेतांमध्ये सकाळी काम करत असताना अचानक 11च्या सुमारास तानसा नदीतून धरणातून पाणी आल्याने पाण्याचा प्रवाह वाढला. यामुळे 16 माणसे शेतामध्ये अडकून पडली होती. सदर या घटनेबाबत महसूल विभागाकडून 12:30च्या सुमारास NDRF व अग्निशमन दलाला माहिती देखील देण्यात आली. त्यानुसार अवघ्या तासाभरात अग्निशमन दल आणि NDRFची टीम घटनास्थळी हजर झाली होती व वेळ न दवडता बचाव कार्याला सुरुवात केली होती. सदर यावेळी 8 महिला व 5 पुरुष तसेच 3 मुले यांना सुखरूप बाहेर काढले. हे rescue operation NDRF team commander inspector Ishwar Mate यांच्या जवानांनी केले.
कार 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 तिथेच देते.
रहने दो, वो भी हम रहने दो, उनको हम ये करके लेके आए.
आत द्या, आत द्या, जॅकेट द्या आतमध्ये.